मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्या- यांच्यातील उग्र संघर्ष. धर्माचा अर्थ होतो विजय, परंतु ब्राह्मणवाद हा धर्म नसून ती एक शोषक मानसिकता आहे. हिंदू शास्त्रानुसार येती धर्मस्य तो जय अथा येती, जेथे धर्म असतो तेथे जय असते. म्हणून ब्राह्मण साम साम्राज्यांना नेहमीच पराजयाचा सामना करावा लागला. इसवी सन सातशे बारामध्ये आपल्या सहा हजार सैनिकासोबत कासिम याने सिंध साम्राज्याच्या राजा दाहीरवर आक्रमण केले. विशेष म्हणजे त्यावेळेस राजा दाहीरकडे साठ हजारपेक्षा अधिक संख्याबळ असलेली सेना होती. असे असताना सुद्धा दाहीर याचा पराभव झाला. इसवी सन एक हजार सव्वीसमध्ये मोहम्मद गझनवी याने आपली तीस हजाराची सेना घेऊन सोमनाथ मंदिरावर आक्रमण केले. त्याच्या विरोधात राजस्थान आणि गुजरात येथील तीन लाख क्षत्रिय सैनिक यांनी लढा दिला, परंतु मोहम्मद गझनवीने त्यांचासुद्धा पराभव केला.